कॉन्फिडन्स तो गँग थोडंसं जाल्लो असता बरोबर का ना डायबिटी तुम्ही जणा लोकांक लोकांना रांत लागताली पूण पण कांय भावे ना आता का हीर काडचो पाय जाणा न्ही तुम्ही सार्नीचं हीर झाडूचो हीर जर पांय पाय पडटा कित्याक तेका डायबिटी हा हा सांगता कसलें कितें जालें झाले काडपाची गरज ना तेका सोल्युशन परफेक्ट आसा कॉम्बिनेशनू त्या परफेक्ट आहे लक्षात हवे चौघांचे पाय तरी वाटले काढप आणि त्यांना हा सारखे बी केले पण तुम्ही डॉक्टर म्हणतात त्या डॉक्टर ना तुम्ही समजा म्हणजे डायलिसिस करता त्या प्रेगनंट लेडी असता ना म्हणजे असे असा की कवळं बसलो खांद्यार आणि खांद्यार आणि खांदो मोडलो म्हणजे रे कवळ्याचे प्रेगनेंट लेडी ना आणि हाड मोडा ना अडी मोठी म्हणजे आठ मट्टा पै त्या का ते का काहीतरी टाबला घालून म्हणजे आवड घालून ते का डॉक्टर कडे करपा बाकी या सगळ्या गोष्टींचे रसा इतून बुकाले काय دي हं इ नाही ना सुद्धा सगळे तुमका पॅम्पलेट आ तुम्ही टेंशन घेऊ नका ओके सगळ्या गोष्टींचे रामबान असा फक्त रिझल्ट ओरिएंटेड म्हणजे तुका सकाळी सकाळी उजळल्यापासून रात्री निदापर्यंत जितके लागतात तितके असा म्हणजे कॉस्मेटिक असा कितें हेल्थ आनी वेल्थ म्हणजे आमचे हितून कशें फूड सप्लिमेंट आसा हेल्थ सप्लिमेंट आसा कॉस्मेटीक आसा माय होम घर नितळ दवरपाचें आसा आनी ऑर्गेनीक पद्दत म्हणजे ऑर्गेनीक एग्रो जे आसा ऑर्गेनीक म्हणजे ल्हान झाडां फळांनी फुलां कशी सुबेज लागतली आनी तुमकां ते हांगा म्हाका दिसता चड यूज आसा ऑर्गेनीक म्हणजे रोपे म्हणा किंवा तुमी कितें लायता पळय तेचेर म्हणजे हायटांतल्यान तर हांगा दवाचेर जाता बरोबर का ना ते खातीर ते सुद्दां आसा म्हाजे सगळ्यांचे सोल्युशन आसा सगळ्या गोष्टींचे सोल्युशन हा म्हणजे हार्टचे असू म्हणजे डायलिसिस असू म्हणजे डायलिसिसात पण तुका रिपोर्ट पळून दिवचेच ना डायलिसिस दुसरे म्हणजे किडनी स्टोन असू थायरॉइड असू हेडचे जाता पण किंवा सिसाल पडता हे असं किती म्हणतात ते सानस प्रॉब्लेम जाता किंवा थंडी झाल्या hmm. थंडी झाल्या किंवा एलर्जी असा ब्लड एलर्जी स्किन कसली एलर्जी असो तीन महिन्यात जरी कोर्स असलो तर दीड दोन महिन्यांनी तुझी एलर्जी वयता काय आमची म्हणजे मा, माझे मिसेज एक दिल्या ते सांगता तो हा सगळ्यांक शेअर करता लोकांना दिता आम्ही आणि लोक तिथून बरे जातात तीन महिने घेवपची सुद्धा गरज लागणार पण तीन महिने धर घेशी बरो जाऊन सुद्धा तीन महिने धर घेत जर तुका फुडे तुका तू तु, तू तु, तु, किदेक खाऊ शकता अशा पद्धतीचा म्हणून तो कोर्स पूर्ण करपाक ओके जेका इनफर्टिलिटी भुरगी जायना त्यांच्या खातिरू असा ओके त्याच्या खातिरू असा असे आम्ही एक दोन एक दोन रिजल्ट काढल्या आणि तेका लिवर लिवर प्रोब्लम असा किंवा डायजेशन गॅस एसिडिटी जाता स्किन इन्फेक्शन किंवा पायल्सचे जाता मुळव्यात खबर हा न्ही सगळ्यांचे सगळ्यांचे रामबण असा फक्त तीन ते म्हयने कोर्स आसा मॅक्झिम एटी पर्सेंट तीन महिने कोर्स हा ट्वेंटी पर्सेंट सर्स किती डायबिटीज हा टँकर रहा, डायबिटी आणि पॅरालाइज वेदी मोठी कसली झाली गाठ तुका ऑपरेशन करू तुझे पॉवर वाटून ती वीर कळून ने, मुद्दा कळ इतके पॉवरफुल असा ते सांगिया तीन महिने हाय शुगर असे प्रोडक्ट आहे तो अख्ख्या जगावरचा पेटर्नियर प्रोडक्ट आहे पण त्या त्या कंट्रीच्या क्लायमेटानुसार सूट केलाय तो पण इंडियाला थोडा थो खर आहे तो हे स्ट्रॉंग केलाय असा कळ तुमक तर तुम हे जे सगळ्यांचे सोल्युशन असा पण तुमच्या तुमच्या सोयीनुसार गरजेनुसार रिक्वायरमेंटानुसार तुम्ही प्रोडक्ट एक यूज करा आणि त्याचा अनुभव घ्या हो हा अशा म्हीना की हे घे ते घे गे। अशे म्हिना हा तुमका विकू येऊ ना हा तुमका माहिती देऊप येला शॉपी असा हंगा काकाकडे तुम्ही गाव तुमच्या गावाची त्यांनी सोय केली असं म्हणत आणि त्यांच्याकडून दुखीचं ट्यूब झाला किंवा गाव्याचं उडी नी डायबिटीजी घाव्या पॅकांना तो सुद्धा ट्यूब असा गँग रेंग सुद्धा झालं दस ट्यूब सारखं करता पण त्याच्याबरोबर कॉम्बिनेशन किती असं ब्लड प्युरीफायर असं एलर्जीचे असतं हे त्याचे कॉम्बिनेशन असतं आणि एन्टीबॉडी तयार कर स्पिरिलिनर गोल्ड असा आणि त्याच्या बेट, बेटर म्हणजे हो प्रोडक्ट <coughs> सगळ्यापेक्षा सगळ्यापेक्षा विष्णू लोकातले अमृत म्हणजे हे हो मातसो मारग असा पण तितको मारग ना जे यूज केला माहिती तो, तो मारग लागना जेणे यूज करू ना चार लागतो कारण रे हे विष्णू लोकातले अमृत 13 बेरींचा रस असा बॅरीज म्हणजे त्यानंतर आणि आलुवेरा काटेकोर नोनी आणि आवाड सोळा तारेचा रस सोळा मोठ्या दुयेसांचे काम करता जेणेकरून दोन तीन दुयेसांचे सोल्युशन ना ते म्हणजे टीबी एड्स आणि कॅन्सर ते बॉर्डरी फाटी ओढपचे काम करता कोण प्रोडक्ट प्रोडक्ट कोणडक्टा कोरोना थंडी कशी काढी वाफ कशी घेवपाची चादर कशी घालपाची घालले का ना बरोबर का ना तर आपली कुष्टाती आधी लोक झाडापाल्याची वक्त घेतालो त्यांना हॉस्पिटलांनी डॉक्टर ना येऊ नसले गोन दोनूच हॉस्पिटल एकूच मेडिकल असले ते सुद्धा इफी भरतात आणि दोन नॉर्थ आणि साऊथ ऑस्पिस आणि हजिरो ह्याच्या पलीकडे आता गोया गावा, गावागावांनी वाड्या वाड्यांनी साऊंड सेंटर झाले त्यांना जन्म कोणी घातली आमचे जिबे आम्ही जिबेची सोय करता जिवची जीवा सोय जीवाची सोय करून गेलो जिबेक बरे आवडा हॅलो हां बिग पॉइंट असा त्या जीभ आणि जीव छत्तीस आकडा जीभ पेल बारे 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 जीवार। ते जीवाक बऱ्या पडना आणि जिवाक बरे पड जीभ मुद्दा बुद्ध हा हे त्या खात म्हणता तुमचं जीव तुमच्याच हातीन असा तुम्ही जाय म्हणजे तू जुझ्या जीवन आता शिल्पकार म्हणतात तसे जे पेलला तेव्हा गावत भाऊन बरे बरे कपडे घातले म्हणून जीव बरो असूक दो बरोबर त्या खात लांब लांबय ना इन शॉर्ट सांगता सगळ्या गोष्टींचे रूप काय जे तुमका आणि जे काकाक एकदा जोरदार टाळयो हो दिया तुम्ही की ते तुमची सोय आहे गावाचे गावाचे आपल्या गावाची सोय दावची म्हणून सर तुम्ही या दाना हा होम शॉपिंग घेता आणि तुम्ही घेऊन सांगा त्याकडे हा ते जे थँक्स म्हणता की तुमच्या खातिर त्यांनी सोय केले माझे इतक्या पैसे हा वडले नो त्यांनी सोय केले म्हणून हा येऊ मेळ त्यांनी सोयत करून आले हा पासो येतो लागतो आमचे लाडको उरगो असो त्या खातिर त्याका तुम्ही सपोर्ट करा आणि तुमचे आरोग्यम सुजलम सुफलम करा आणि हेच सांगून दोन शब्द माझे सोपयतात किती कोणाचा प्रॉब्लम असला हा दहा मिनटं पंधरा मिनटं हा कसं लागतं विचारू शकता